नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी तोंडलीची भाजी रेसिपी दाखवणारी मसालेदार. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी तोंडलीची सुकी म्हणजे मसालेदार अशी भाजी दाखवणार आहे. रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, इथं मस्त पाव किलो मी तोंडले घेतलेले, स्वच्छ धुवून असे लांब लांबचे काप करून घेतलेले. फोडणीसाठी बघा आपल्याला कांदा घेतला, हिरवी मिरची घेतलेली, टमाटा, लसूण इथे घेतलेले मी, लाल तिखट, जिरा, धनिया पावडर, हळद आणि हिंग घेतलेली आहे. सर्वात पहिला आता मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला हिंग टाकून घ्यायची, जिरा, लसूण, कढीपत्ता. कढीपत्ता थोडा लाल झाल्याच्यानंतर आपल्याला लगेच ह्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा, जेणेकरून मस्तपैकी कांदा पण आपला छान तेलामध्ये असा परतून घ्यायचा. छान लसूण मस्त ब्राऊन झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा. कांदा, टमाटा, लाल तिखट, हळद. आता मसाला टाकायच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. 10 मिनटं मस्तपैकी आपल्याला बारीक गॅसवरती शिजून द्यायचा. पूर्ण मसाला आपल्याला पूर्ण मॅश करून घ्यायचा, जेणेकरून छानपैकी आपला असं मस्तपैकी मॅश झाल्याच्यानंतर आपल्याला तोंडली टाकले. 10 मिनटं मस्त झालेले छानपैकी असे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तोंडली टाकून घ्यायची.
वाफेवरतीच आपल्याला मस्तपैकी अशी कच्चीपैकी अशी फ्राय करून घ्यायची, जेणेकरून मस्तपैकी लागते चपातीबरोबर. आता हा आपला मसाला एक झालेला आहे. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं. आपले मस्तपैकी 10 मिनटं छान झालेले आहेत. वाफेवरती आपली भाजी मस्त झालेली आहे. मस्तपैकी साधी सोपी आपली छान मसालेवाली तोंडलीची भाजी छान झालेली रेसिपी. तुम्ही पण बनवा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.